हे सगळे मक्का आपले आहे बघ हा हे सगळे आजपासून आता तुझ्याकडे काम हे सगळं दाखवायला लागलंय कशासाठी तो का कापायचं रोजची रोज जाणा राहिला पण मला नाही ना हे काम आज सरा, सरा, सरा चला का मी नाही करत ना मला हे मक्काचरे असेच पडतील आग बे मक्काचरे असेच पडते शेती वालाना वरा पाहिजे होता ना चल पुढे हो ह अरे नाले सोड दुखते मला काय दुखतंय आग हे रानातला काम करायला लागतं कना कना बकरी खायचा दाना दाना ह कुठूनले माती काय कुठं मातीत मातीतला नवरा लागत होता चल होय पुढे दर्या हातात येईल का इकडं हो इकड काय इकड अगं फॉरेन ला नाहीच ना हे कच कचा काप धरे हातामध्ये मी शिकवते हा की असं धरायचं असं <coughs> करायचं हा हा बघ नाही जमणार सासूबाई अरे देवा काय जमत आहे तुला मी कधी शेतीत कामच नाही केलंय तुला नवऱ्याला तर पाहिजे होती ना का शेती लय मोठी हो शेती आणली आता हे सगळं दिसत ते आपलंच आहे उद्यापासून मी आता रानामध्ये नाही यायचे पण सासूबाई मला मला डस्ट ची ऍलर्जी ना मला इन्फेक्शन झालं मग अगो बाई ही डस्टची का शेतात आलं तरच भेटत ह्या मोसंब्या मकाचे कंस गहू तांदूळ काही बाई धरे मला नाही येणार कापत आगा गिलास की हे मका लागत असे दीड काय टोल ठेवून

तुझं वाक्य मग कच कच हा की धर घ्या असं आणि असं घेते हे असं वडणे कापती धर घ्याला मी आवरायलाच राहते आता पण तुला कामच शिकवते नाही तुला काम आलं ना त्या कमरतच अशी अशी लोक घालित आईला काही समजू ना सकाळपासून सगळं काम माझ्याकडून करून घेत बघ पर किती टॅनिंग झाली काय तर टॅनिंग आणि पॅनिंग शेत आपले म्हणले काम कोणी करायचं आई तुझं हीच काय कोण घेत बसली ग तू हिचा मामा काय म्हणलं लग्नाच टायमिंगला एवढं एवढच यूड़ शेत आहे तुमच्याकडे कशी पूर्गी द्यायची पोराला पाच एकर शेती घेतली माझ्या बापाने आठ दिवसात तसले नाटक जमायचे नाही आता गप शेतात काम करावं लागेल मला सांगू नको चल आई घेऊन जाईल शेतात काम करून घे सगळं घासबीज कापून घे शेतातलं सगळं काम करून घ्यायचे कोण कशी काम करत नाही तिला

अगं कशाची काय पडली अगं तू ना अगं तुझं लग्न व्हायचं मी काय वापरायची आलती हा तुझा मामा बाप काय म्हणला होता हा पाच चक्कर शेती हातात पाच चक्कर पाहिजे वाढखोड कर्ज करून घेतली की पाच चक्कर पुन्हा हा पाचशे दहा चक्कर केली मग आता काम करावंच लागल हा असं बोलू कस जमल अगं तू शांत बस ना जाय तिची सांगते तुझं काम करतो बघ नाटक करू नकोस इन्फेक्शन होतो बरात आजकाल म्हणजे कच झालं माहितीये का शेती नक्की शेती द्यायची शेती आणखी पाहिजे आधीच पाहिजे आधीच काम का मकरच्या माळीला आधी लापल्यावर काय